प्रत्येकाने आपल्याकडे जर पर्यटन यायला पाहिजे तर आपण जरा लोकांशी चांगले संवाद.
नमस्कार. रोज दिवाळीच्या आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. रोज दिवाळीमध्ये आज आपल्यासोबत आहेत आपले विशेष पाहुणे हेमंत कांदळकर. हेमंत कांदळकर हे रिक्षाचालक मालक म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण शहरात प्रसिद्ध आहेत. अनेक जुने रिक्षाचालक, युवा रिक्षाचालक आणि त्यांचे समकालीन रिक्षाचालक अशा सर्वांचं एक छोटंसं प्रतिनिधित्व हेमंत नेहमी करत असतात. हेमंत यांना रोज दिवाळी या आपल्या मुलाखत मालिकेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांच्या तीस वर्षाचा, तीन दशकांचा जो रिक्षा चालक आणि नंतर मालक असा जो तो प्रवास आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. हेमंतजी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. जे तुमच्या आधी ह्या चॅनलवर मला मुलाखतीसाठी बोलवलात त्याबद्दल तुमचे शतशः आभार. आधी एक रिक्षा व्यावसायिकाचा सुद्धा तुम्ही विचार केला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. आम्ही प्रेक्षकांच्या वतीने, आमच्या टीमच्या वतीने, सर्वांच्या वतीने धन्यवाद तुमचे. तुम्ही तुमचा वेळ दिला आहे, कारण तुम्ही असे जाणले जाता की तुम्ही तुमच्या कामाव्यतिरिक्त एक सेकंदही कुठे थांबत नाही. आणि म्हणजे तुमचं बालपण म्हणजे हे रिक्षाचालक हे जेव्हा झालं चौऱ्याण्णव पंच्याण्णवला तुम्ही पूर्णपणे याच्यात झोकून देऊन रिक्षा चाल चालवायला लागलात, मग ती ते बालपण कसं गेलं तुमचं आणि कुठे गेलं हे प्रेक्षकांना तुम्ही सांगावं.
सर्वप्रथम माझ्या आधी टोपेल हायस्कूलमध्ये शिक्षण झालं. पहिली प्राथमिक शाळा आपली भरडकन्या, नंतर टोपेल हायस्कूल. आणि शाळा सोडल्या सोडल्या म्हणजे दहावी झाल्याच्यानंतर माझ्या आधी वडील एक्सपायर झाले. आणि माझ्या वडिलांना आधी सवय होती सकाळी चारला दुकान उघडायचं पहाटे. मग वडील वारल्याच्यानंतर अशी गोष्ट की चारला दुकान कोणी उघडायचं, मी काय उठत नव्हतो. पण एस टीचे ड्रायव्हर कंडक्टर, आमचा पानाचा शॉप होता, त्यामुळे ते घरी यायला लागले. मग मी निर्णय असा घेतला की आता ते आपण स्वीकारूया. आणि मी मी शिक्षणाकडे नंतर लक्ष, बाकीची शिकत होती भावंडं, कोण कॉलेजात जात होती, दुसरी बहीण होतं, भाऊ कॉलेजात जात होता, पण मी दुसरे भाऊ दोन भाऊ मुंबईला होते. पण मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपण म्हटलं धंद्यातच जाऊया. आणि मी तो सकाळी पहाटेला चारला दुकान उघडायला लागलो सकाळी.
तुमची जी आता मला या दरम्यान आठवत तुमची बॅच म्हणजे तुमची टोपेल हायस्कूलची ती बॅच ही प्रचंड हुशार, म्हणजे आजही ती ऐतिहासिक बॅच म्हणली जाते, क्रीम क्रीम बॅच म्हणली जाते ती. मग अशावेळी तुम्ही हा निर्णय जेव्हा घेतलात तेव्हा तुमच्या मित्रमंडळी किंवा आसपासचे यांचं म्हणणं काय होतं की तुम्हाला आणखीन काही बाबा त्यांनी शिकावं का, मालवणमध्ये आपल्या त्या वातावरण शैक्षणिक असल्यामुळे तुम्हाला त्यावेळी काय म्हणलं आणि त्यावेळी तुम्ही त्यांना कसं सांगितलं?
मित्रमंडळी म्हणजे काय, मित्रमंडळी खूप चांगलीच होती, संबंध सगळ्यांबरोबर चांगलेच होते. पण घरातली परिस्थितीचा विचार करून मी हा निर्णय घेतला. त्यावेळी मित्रांना काही सांगून ही गोष्टी काय समजण्यासारखे होते नाही. तो काळ तसा नाही होता की आपली जी काय परिस्थिती ती एक्सेप्ट करायला एक्सेप्ट मी केली, बाकीच्यांचा विचार मी काही केला नाही. मला जे काय योग्य वाटलं ते केलं. मित्रमंडळी अजूनही चांगले चांगले उच्च शिक्षित आहेत आज, पण प्रत्येक आपापल्या परीने गेला, आपण आपल्या परीने गेलो, पण संबंध सगळ्यांशी चांगले आहेत एवढं मात्र सांगतो तुम्हाला.
एक छान सांगितलं तुम्ही की वेगवेगळ्या क्षेत्रातून स्तर वेगवेगळा आहे तरीसुद्धा ती बॅच आहे, एकत्र येतात तेव्हा सगळे त्या बॅचचेच असतात. आणि या दरम्यान म्हणजे हा जे तुम्ही तुमचं दुकान सांगितलं एस टी स्टँडच्या समोर आणि त्यात दुकान किंवा त्यासमोरची फ्रंट आपली एक रिक्षा आणि ह्या सगळा जो काळ होता प्रचंड थेट ऊन तुमच्या दुकानात येणं हा जो एक प्रकार होता तळपत्या ह्याच्यामध्ये तीस वर्ष तुम्ही अजूनही त्या एस टी स्टँड परिसरात तशाच वातावरणात आहात.
चारशे
तुमच्या दुकानातला पण छोटासा जो विश्रांतीचा जो हे होता तो खालीच झोपण्यासाठी थोडंसं मध्येच तशी एक जागा होती, मग ते दिवस कसे होते?
प्रथम म्हणजे ड्रायव्हर कंडक्टर जे होते ना, ते आमच्या दुकानाच्या मागे डबा घेऊन जेवायचे सगळे. आणि प्रत्येक ड्रायव्हर कंडक्टरांचा आमच्याच दुकानात डबा असायचा. आणि आमचा तिथे सायकल स्टोअर पण होता. साठ पैसे तासाला आम्ही सायकल द्यायचो. आणि त्याच्यामुळे जनसंपर्क आमच्या वडिलांचा, आमच्या भावाचा भरपूर झाला. आणि आमचे बाळू, आमचे वडील रामभाऊ कांदळकर खूप फेमस दुकानामुळे. त्याच्यानंतर वडिलानंतर आमच्या बाळू कांदळकरने पंचवीस एक सायकली आणल्या, स्टोअर सुरू केला, लायब्ररी पण केली पुस्तकांची. असं काय नाही काय करत झालो. त्याच्यातून दोन रिक्षा आम्ही घेतल्या, मग नंतर तिसरी रिक्षा मी पण घेतली. त्याच्यामुळे काय नाही काय आम्ही करतच राहिलो, पण जनसेवा म्हणून केली. जनसेवा कोणाला अडलेल्याला कधी कोण ड्रायव्हर कोण काय कोण असेल, भाड्याची कधी अपेक्षा केली नाही आणि अजूनही तेच करतो. महत्त्वाचं म्हणजे
आणि यात एक महत्त्वाचा तुम्ही एक मुद्दा बोलला होता की भावांचं, तुमच्या भावा बाळू कांदळकर हे पण एक मोठं नाव नाव होतं, चर्चेतलं नाव होतं नेहमीच. प्रत्येकजण उद्योजकता, एक भाऊ नगरसेवक पदापर्यंत पण सुद्धा तुमच्या मालवणच्या गेले, वहिनीसुद्धा. मग ह्या हे सगळं जेव्हा सुरू होतं, हा जो कालावधी होता, कारण त्या दरम्यान मालवणमध्ये किंवा त्यावेळी आपण जिल्ह्याचा जर विचार करता चलन किंवा आपल्याकडे भरपूर टेक्नॉलॉजी असा जो काळ नव्हता. मग अशावेळी स्वतःला हे सगळं चालू ठेवण्यासाठी, हे सगळं सुरू ठेवण्यासाठी कुठेही मित्रपरिवार पण आहे, तुमच्या एस टी स्टँडच्या जवळ घर असल्यामुळे तो एक थोडासा एक हे होता की जवळ घर होतं एवढा, पण बाकीचा पूर्ण तुमचं घर तसं बघायला गेलं तर एस टी स्टँडच होतं. म्हणजे असे अनेक बांधव आहेत आपले मालवणमध्ये. मी आता थोडं सांगायचं तर विविध रिक्षा स्टँड आहेत, त्या त्यांच्यावर जर ते रिक्षाचालक मालक पाहिले तर ते त्यांच्या घरी माझ्या मते सहा ते आठ तासच असतील, आणि बाकीचा सगळा वेळ त्या कामावरच असल्यासारखा, म्हणजे रिक्षा स्टँड असेल, पे पिंपळपार असेल, भरडावरचे दोन नाके आहेत, गायमुखाचा नाका आहे, भंडारी नाका आहे किंवा मेकॅनिकल रोड्स आहे, म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही वेगवेगळ्या पिढ्या बघितल्यात रिक्षाचालकांच्या, म्हणजे त्या आधीचे जुने जाणते जे आजही आहेत आणि आता युवासुद्धा. मग अशा वेळी तुम्ही जेव्हा समवयस्क तुमचे तुमच्या मध्यमवयीन आपण विचार करूया की यावेळी तुम्हाला चालत ठेवणारी प्रेरणास्त्रोत कोणते होते?
आधी पहिला म्हणजे काय, रिक्षा आपल्याला सेवा करणे हा आपला उद्देश होता, समजलं. ते आपण लोक करतायत म्हणून आम्ही करतो असं काय नाही. आमची एक पूर्वीपासून आमच्या भावाची इच्छा होती की आम्ही एक ओझर एक ठिकाण होतं, समजलं, ओझर, आम्ही दर बुधवारी तिकडे जेवण करायला जायचो. त्याच्यामुळे रिक्षा गाड्या ह्या आपल्या घरी पाहिजेतच, आठ दहा जणांना भरून घेऊन जायचं, तिथे दर बुधवारी जेवण करायचं आम्ही. त्या उद्देशाने एक रिक्षा आधी मी पहिले घेतले आणि हा कार्यक्रम चालू होता. एक समाजसेवा पण झाली आणि खरं सांगतो शिक्षणाचं आधी शिक्षण थोडं कमीच झालं, थोडं म्हणजे पुढे बाकीची शिकली पण मी शिक्षणात जास्त रस घेतला नाही, कारण सगळे जर शिकत राहिले तर आपला धंदा कोण सांभाळणार. त्याच्यामुळे मी रिक्षा व्यवसाय करून दुकान सांभाळून सगळं करून हे चालू ठेवलं. त्याच्यात आता पण मी बिर्याणी बिर्याणी भाजी अशा ऑर्डर्स मारतो, कोण बटाटे वडे घ घरगुती कोणचं फंक्शन असलं तर बिर्याणीची वगैरे ऑर्डर मारून आमचा उदरनिर्वाह चालतं. जरी समाधानी राहतो, मात्र समाधानी.
आनंद हा स्वतःत आहे, तो रिक्षात आहे आणि तो स्वतःतला आनंद आणखीन वाटण्याची पण तुमची इच्छा असते. या दरम्यान नंतर पुढे काळ आला कोरोनाचा, म्हणजे हा जगाच्या दृष्टीने खूप जणांना कलाटणी देणारा, खूप जणांना शिकवणारा, पण अशाच वेळी अशा वेळीच ज्यांची रिक्षा आणि हे तत्सम व्यवसाय होते अशांसाठी सुद्धा एक तो महत्त्वाचा काळ होता. त्या कोरोना काळाविषयी किंवा तिथे अशी कधी निराशा जीवनात तेव्हाच असं नाही पण एरवी पण अशी निराशा कधी आली किंवा असं काही झालं का?
कोरोना काळात त्रास भयंकर झाला, पण मी कोरोना काळात डगमगलो नाही, कारण माझं रेडकर हॉस्पिटलच्या समोरच घर होतं आणि असं त्यावेळी होतं की रिक्षात पेशंट घातला तर क्वारंटाईन व्हायचं लागायचं. आणि डगमगायचं कारण असं काय नाही, डगमगलो कशाला, मी मुलाच्या ॲडमिशनसाठी पैसे ठेवलेले होते पन्नास हजार रुपये, खरं सांगतो. आणि योगायोगाने मी कॅश घेऊन गेलो, त्यांनी म्हणाले पावती द्यायची, पावती देणार नाही म्हणून सांगितलं. मग मी काय केलं, त्याच्यातले पंचवीस हजारच भरले उतरले आणि पंचवीस हजार कॅश माझ्याजवळ ठेवली, समजलं. आणि माझं इतर काय बॅलन्स होतं, पण ते पैसे पण मला असे उपयोग, म्हणजे देवाने ती ते जर पैसे मी भरले असते ना तर मला खूप चणचण भाजली असती त्या टायमाला. म्हणजे व्यसन बिसन काय नाही होतो, म्हणजे निदान सात आठ हजार रुपये नुसते लागतातच ना जेवण खावण्याला, त्याच्यामुळे मोठंसं टेन्शन मी घेतलंच नाही, समजलं. आणि त्याच्यात माझी बायको शिवथाळी एक सरकारने एक हे काढलेली, काय सांगा, एक उपक्रम काढलेला, पाच रुपयात जेवण द्यायचं आणि पहिलं मोफत होतं कोरोनात.
तीसुद्धा बायको तिकडे मदत करायला जायची, त्याच्यातसुद्धा पैसे मिळायचे थोडेफार महिन्याला सात आठ पाच सहा हजार सात आठ हजार मिळायचे प्रत्येकाला. त्यामुळे मोठासा असं काय फरक पडला नाही. पण कुठलीही गोष्ट करताना लाजायचं नाही ध्येय होता माझं. कुठलीही गोष्ट लाजतं नाही. मी दुकान पण पानांना चुना पण लावला, खरं सांगतो, दुकान चालवलं, रिक्षा चालवलं, काम करायला कधीच लाजायचं नाही. मग आपले मित्र कोण डॉक्टर असून दे, कोण कुठला पण असून दे, समोर त्यांनी जर हाक मारली त्याला आवाज द्यायचा, आपला व्यवसाय आपण चालू ठेवायचा, हे माझं ध्येय. आणि डगमगायचं कारण कारण टेन्शन कधी घ्यायचं नाही, असं माझा पहिल्यापासूनची सवय. आणि हे तुला तर जास्तच माहीत आहे, तुझे आणि माझे संबंध लहान असल्यापासून आहेत, पण डगमगायचं कारण नाही. पण कोरोना काळ बाकीच्यांना खूप कठीण गेला आणि आम्ही पण तसे जरा ह्यानी दिवस काढले. म्हणजे खर्च करताना विचार करूनच करावा लागायचा, म्हणजे थोडेफार हौशी मौजी मारल्या कोरोनाच्या काळात. त्याच्यात एस टीचा संप होता, त्याच्यामुळे रिक्षा तर चालायच्याच नाही पूर्ण मालवणात. आठ की दहा महिने एस टीचा संप चालला. त्या काळात येणं जाणं लोकांचं बंदच होतं, खूप झळ सुटली. पण सगळ्या प्रसंगाला चांगल्या तऱ्हेने तोंड देऊन एक तो प्रसंग टळला बाबा, रामेश्वराच्या कृपेने आणि आमच्या गजाननाच्या आणि तुमच्या लोकांच्या आशीर्वादाने.
तो जनसंपर्कामधला जो एक धागा सांगितला की ज्यावेळी लोकसंपर्क, आसपासचे समाज हा आपल्यासोबत जेव्हा असतो, आपण त्यांच्यासोबत असतो, तेव्हा या गोष्टी जाणवत नाहीत. मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगितल्या आणि त्या दरम्यान खूपदा विरोध होऊनसुद्धा आणि याच्यातून दूरदृष्टी दिसली तुमच्या ती महत्त्वाची म्हणजे बचतीची एक कुठेतरी जो जे सवय असेल माणसाला तर तो, कारण आपला धंदा आहे, धंद्यामधल्या विविध गोष्टी आहेत, प्रलोभनं आहेत किंवा आमिष असतात, मग आपण त्याच्यापासून लांब राहत, हाच वेगळा संदेश तुम्ही एक बोलता बोलता दिलेला आहे. आता म्हणजे मी तुम्हाला एक आज आपण जेव्हा बघतोय किंवा हा व्यवसाय, मला रिक्षा म्हणजे बाकीच्या मी व्यवसायांबद्दल बोलत नाही, की हा जाणवतं की जेव्हा ग्राहक बसतो तेव्हा ग्राहक तुमच्याशी बोलतच असतील की होय खरंच उन्हाळा आहे, पावसाळा आहे, हिवाळा आहे, सगळ्या गोष्टीतून तुम्ही तावून सुलाखून जात असता. अशा वेळी युवा जे आहेत त्यांना मग वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, असं नाही की रिक्षाचाच, पण आणखीन कुठल्या कुठल्या सगळ्या म्हणजे रिक्षाचालक पण असतील किंवा आणि इतर पण युवा असतील, त्यांना तुम्ही व्यवसायाबद्दल काय संदेश द्याल?
आपल्या आता मालवण शहरामध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात आणि त्यांना खरोखरच रिक्षाची गरज असते. प्रत्येकाने आपल्याकडे जर पर्यटन यायला पाहिजे तर आपण जरा लोकांशी चांगले संवाद ठेवायला पाहिजे. आपल्या मालवण तालुक्यात बरेच पर्यटन स्थळ, आता छत्रपतींचं आता नवीन एक पर्यटन स्थळ, एक स्टॅच्यू बसवला आहे.
ओझर आहे, रॉक गार्डन आहे, मोरायाचा धोंडा आहे, तारकर्ली देवबाग संगम आहे, हे सगळे स्पॉट लोकांना समजून आपल्या मालवणमध्ये काय आहे ही जरा सांगत. नुसतं भाडं तारकर्लीला सोड म्हटल्या सोडायचं ना, हे बुवा एम टी डी सीचं आहे, हे बुवा मालवणमध्ये अमुक गोष्ट बघण्यातलं आहे, स्कुबा डायविंग होतं, काय काय होतं, ते जरा लोकांना लोकांशी बोलायला पाहिजे. काही काही रिक्षावाला फक्त तारकर्ली म्हटलं फक्त की मारला स्टार्टर की तारकर्ली, जर काहीतरी सांगा आपल्या मालवणात काय आहे हे जरा लोकांपर्यंत लोकांना समजायला पाहिजे. काही काही लोक काय करतात, स्कुबा करतात आणि जातात. अरे सिंधुदुर्ग किल्ला आहे छत्रपतींनी आज आपल्यासाठी आणि ती आपली शान आहे आज मालवणची, तर त्याच्याबद्दलसुद्धा सांगितलं पाहिजे बुवा अशी अशी गोष्ट बघायला आहे. हे रिक्षावाल्याने जरा प्रत्येकाशी संपर्क म्हणजे बोललं पाहिजे. बोलल्याशिवाय आपला धंदा पण वाढतो. आणि एवढं चांगलं एवढं जातं मी मी सरळ बुवा बोलतो, त्याच्यामुळे आपला कोणतरी फोन नंबर घेतो, मग आपल्याला भाऊ चल मालवण फिरायचं आहे तर आपल्याला अडीच हजार तीन हजारचं पॅकेज मिळतं. आणि असे मी तर पॅकेज घेतो. आमच्या काही काही रिक्षावाले थांबाक जमाचा नाही, थांबाक जमाचा आहे, धंदा करायचा थांबायलाच पाहिजे ना, थांबाक जमाचा नाही म्हणजे का. काही काही रिक्षा लोक असली भाडी नाकारतात, पण ही भाडी तुम्ही नाकारा नको.
आता वेगवेगळ्या प्रकारे सांगितलं आहे आणि आता जर आत्ताचा जर विचार केला आपण तर संवाद संवाद फार महत्त्वाचा आहे. आणि पर्यटकांच्या दृष्टीने पर्यटकांचं पण आपण नॉलेज, गाईड एक प्रकारे रिक्षावाला एक गाईड किंवा शिक्षकाचीच भूमिका निभावत असतो त्या ह्याच्यामध्ये. मी काय म्हणूया आपण त्याला, ट्रॅव्हलिंग गाईडपेक्षा एक तो ट्रॅव्हलिंग शिक्षकच होऊन जातो. म्हणजे भूगोलाचा एक थेट आपण धडा सुरू होतो असं म्हणूया. हेमंतजी, तुम्ही गप्पा मारल्यात, तुम्ही तुमचा आज अनुभव आणि तुमचे विचार हे अतिशय मुक्तपणे तुम्ही मांडले. तीन दशकांची तुमची सेवा, रोज दिवाळी आणि दिवाळीच्या दरम्यान एस टी स्टँडवरच्या रिक्षाचालकांमध्ये किंवा रिक्षाचालकांमध्ये एक वेगळा भाव असतो आणि त्याच अनेक गोष्टी सामाजिक ह्याच्यातसुद्धा तुम्ही असता. मग त्या आपल्या पूजेबद्दल थोडंसं तुम्ही सांगावं की आपल्या पूजेला काय काय असतं रिक्षाचालकांच्या पूजेला.
आमची सत्यनारायणाची पूजा ही जेव्हा रामेश्वर आपला मालवणचा रामेश्वर हा पूर्ण मालवणमध्ये त्याची एक वर्षातून एक फेरी असते. त्या फेरी दिवशी आम्ही रिक्षाचालक स्वतःची वर्गणी काढून प्रत्येक दोन अडीच हजार प्रत्येक रिक्षावाला वर्गणी काढून एक सत्यनारायणाची पूजा घालतो. पूजा घालून एक काहीतरी धैका, एक दशावतार नाटक, का रांगोळी स्पर्धा असं काहीतरी घेऊन आम्ही तो उपक्रम राबवतो. आणि त्याच्यामुळे आमच्या स्टँडवर पूर्ण बाजार, पूर्ण मालवण शहरातून आणि इतर तालुक्यातून जे लोक येतात ते आमच्या सत्यनारायणाच्या पूजेला येतात, नाटक बघतात आणि स्टँड आमचं एकदम लायटिंगने सुंदर एक असं माहोल तयार होतो आणि त्याच्यामुळे मालवण काहीतरी आहे असं वाटतं. दोन वर्षापूर्वी असं काय आलं, आम्ही पूजेची तारीख बदलली, देवदिवाळीला गेलं तर लोक विचारायला लागले, अरे स्टँड भगास दिसता भगास दिसता. मग आम्ही तो निर्णय बदलला की आपली ही पूजा दिवाळीलाच व्हायला पाहिजे म्हणून आम्ही परत ती आता दिवाळीलाच चांगल्या प्रकारे साजरी करतो. एक नव्वद शंभर किलो प्रसाद लागतो, पण स्वतःच्या वर्गणीतून. आणि दुसऱ्या दिवशी कुठल्या तरी मंदिरात जेवण वगैरे घालून आमचा कार्यक्रम.
समोर खूप छान ते सांगितलं. पालखी दिवशीचं हे एक आहे श्रीदेव रामेश्वर श्रीदेव नारायण यांची जी वार्षिक पालखी असते आपली, आणि त्या पालखीच्या सोहळ्याच्या दरम्यान एस टी स्टँडवर सुद्धा तो जो आहे तो नजारा यंदाही दोन हजार पंचवीसलाही लोकं अनुभवतील. हे म्हणजे तुमच्या पुढच्या सर्व प्रवासासाठी, वाटचालीसाठी आणि आरोग्यासाठी प्रेक्षकांच्या वतीने आणि आमच्या वतीने सुद्धा भरपूर सदिच्छा.
तुमचे पण धन्यवाद. एका सामान्य रिक्षावाल्याचा एक विचार करून तुम्ही आम्हाला इथं तुम्ही मला बोलवलं. मागील भागात मी ते महिला नवरात्रात तो तुम्ही एक उपक्रम मालवणच्या महिलांनासुद्धा तो पण मी बघत होता, पण तुमचे ही आयडिया छान आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्याला सुद्धा एक न्याय दिल्यासारखं असं मला वाटतं. कारण रिक्षावाल्याला तर आतल्या अजूनपर्यंत कुठल्या चॅनलवाल्याने बोलवलेलं मी तर बघितलं नाही, आणि ही तुम्ही मला संधी दिली ही लाख मोलाची असून तुमचं तुम्हाला धन्यवाद देतो.
खूप धन्यवाद. हे सगळे धन्यवाद मी प्रेक्षकांना देतो. आणि प्रेक्षकांचं जे जो जो काही प्रेम असेल किंवा प्रेक्षकांची जी काही प्रतिसाद आहेत त्याच्यातूनच हे होतं आहे. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत, माध्यमच आहोत पूर्णपणे. सगळं बघणारे ते आहेत किंवा त्यांच्या ज्या आहेत ज्या प्रतिक्रिया आहेत त्या त्यांच्या असतात. रिक्षाचालक एक असा घटक की जो आपल्या समाजामध्ये आधी अगदी लहानपणापासून सर्वांना त्याची ओढ असते, नंतर तो अत्यावश्यक आहे हे सुद्धा लक्षात येतं, आणि त्यानंतर तर रिक्षाचालक, त्याचं कुटुंब, त्याची जडणघडण, त्याच्यावरचे त्याचे असे त्यांनी क केलेले संस्कार आणि पूर्णपणे त्याचा दिवस दिवस किंवा कधी कधी दोन दोन दिवससुद्धा जेव्हा सीझन असतो तेव्हा ते कसे त्यांच्या व्यवसायात राबत असतात हेही आपण पाहत असतो. हेमंत कांदळ कांदळकर यांच्याशी बोलताना अनेक गोष्टी लक्षात आल्या. अनेक गोष्टी त्यांनी जा काही गोष्टी खूप त्याला किनाऱ्यावर आणून ठेवल्या की तिथे पुढे त्याचा विचार व्हावा लोकांनी किंवा आणि कोणी जे संबंधित असतील तर सर्वांनी त्याच्याबद्दल नक्कीच विचार करावा. रोज दिवाळीचा हा भाग पाहिलात म्हणून तुमचे मनपूर्वक धन्यवाद.